तुला पटतंय का ग थोडं तरी?
काय काय झालं हो?
होय, म्हातारा माणूस लागलाय धुणं धुवायला, हे तर खुशाल उभारलीस.
माझं दुखायले व म्हणून धुवायली आई.
मग मग तू जा की घरामध्ये बस. ते म्हातारा माणूस कशाला वाळू तरी घालतीस?
वाळू घालते की मी.
म्हातारीला लावायला लागलीस कामाला. म्हातारी आली पाहुणी म्हणून दोन तीन दिवस आणि तिला लागली.
काय पाहुणे इथंच राहिले आता, जाऊ दे नाही मी तिला.
हा, तिचा जीव बघ का काम काम करून. आय आय बघ कशी लावायली तुला काम.
हम्म.
हा होय, मला म्हणते वाळू घाल धुणं. कशी बोलतीय?
करावं लागतं की बाबा पोटासाठी काम.
काय पोटासाठी म्हाताऱ्या माणसं म्हाताऱ्या माणसाला लागली तर ती काम लावाय. हा होय काय कळतं का नाही तुला?
काय देऊ द्या की तुम्ही धुताव का?
धुऊ दे धुऊ दे बाबा धुणं.
धुवा मग.
तो कसा आडव बोलाली आये त्याने एक सांग, तो का आडव बोलाली?
बोलू दे की तिला, बोलू वाटेल तसं.
बोलू दे.
लोक हे विचारलं नाही काय नाही हे दुखायले र
हा, कोणी शिकवलंय तसं?
ये माय ना.
हा, चांगलं शिकवलंय. असंच बोल जा सारखं का?
पण मी तुम्हाला काय बोललेले का उगाच? हा तिला तिला धुवायले की माझं दुखायले आज तुम्हाला कळत नाही का?
हा मग आडवं कायला बोलतीस तू? हो बघतो म्हणून आडवं बोलती का दुखायले म्हणून?
हा
एखादी दुखायला असतं तर गपची बसली असती की.
जरा साक्षी म्हणे डोकं ही विचारून बोलू जा.
हा, डोकं हीच जरा बोल जा.
एक नर कपडा आणि दस नर माणूस आहे.
हा
म्हणजे
हं कपडा हे चांगले घालून बोलायचं.
हा, आडवं बोलतीय मला जावा तवा आहे. मग नवऱ्याला आड तुला बोलती.
कधी बोलले हो?
हं
हा, आज तरच म्हणतोय मी, आडवं बोलती या.
कधी बोलले?
भांडण
लय तोंडात येते चांगलं.
हा,
भांडण करे जा नका.
हा आरतुरा करून
बाण तो ती करते या, मी नाही. काय शिक कोण बघ मला सांगा ती काम आहे का?
जरा वाळू घाला, माझं दुखायला.
शिकवी जा असं बोलायचं.
वाळू घाला, जरा वाळू घाला,
गाल ना तर बस की माझं काय बंद पडलेलं नाही.
जरा की
हम्म,
काय आलं आलं
जरा
तुला अनेक सांगतोय लय काय काय बी करायचं नको. म्हाताऱ्या माणसाला लावलंच लावलंच काम आणि लागली लगे.
बाजूला ट्रॅक्टर आले.
हो माझं लावा जास्त आलंय. बघ ती म्हातारा माणूस.
तुम्ही काय करायला आता?
हा
तुम्ही काय करायला?
ते काय करायला
जेवण केलं का?
नाही बोल की आडवं
जेवण केलं?
आडवं बोल ग. काय काय आडवं बोलायचं? हो घरामध्ये बस का नको नको धू. अय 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 नको धू.
अरे बाबा धुवू दे की ऊन आहे तर वाळतो ना.
म्हाताऱ्या माणसाला काय करतेस का?
ते जरा दुखायलंय कॉमेडी.
कॉमेज का बघू दी तोंडीच.
हं हं. हं, चांगलं बघ टक टका बघ.
हा ते बघ ते बघ ते बघ तो नाटक तो कशी करते ते बघ.
दुखायलंय वा गवस दुखायलंय तर बघा ताप बी आली मला बघा.
तोंड कसं कस तोंड आली हो की राव.
का नाही
जायचं का दवाखान्यात?
आली का नाही?
जायचं? हा
नाही नाही दवाखाना नाही काय नाही.
हा
उगं दुखतंय उगं दुखतंय रे.
हा हो दुखत आहे मग दवाखान्यात जायचं का ना का?
हं. काय नाही गोळ्या नाही तर खायचे तिला.
बर बर. नाही का लय दुखायचं असलं तर दवाखान्यात न्यावं म्हणून म्हणलं होतं.
नाही आज आज नाही न्यायचं.
नाही मग तू तू काय लागलीस काम कराय?
आज राहिल्यावर बघू.
हो तिकडे बस, धुवा धुवा लागलीस. आई धुवून जाऊ दे.
राहू दे की बाबा, धुवू दे की, कवर वाट बघावी त्यांची.
हे पोरगी बी लय जावा तवा जावा तवा म्हातारीला कामाला ताणती वा.
राहू दे तिनं माया करते माझी. हा तुम्ही नाही करत.
मी नाही करीत माया. हा
त्याच्या मायाला काय करायचं?
हा हा
आमची माया आज करण्यात यायची.
ऑन करणार थोड तर थोडं दुखायला बघ तो तोंड कशी करते ते बघ ते बघ जास्त इकडे बघ रे दुखायला यायला तोंड.
हा तर माझी माया करते तुमच्या नाही उभा राहून हे कर.
हा कर नाही रे हा हे दुखायला तोंड कर कर ना जास्त.
लय दुखायला लय दुखायला
गवसाव तुम्हाला मला कसं वाटतंय दुखायला म्हणलं दुखायला आणि करतो.
हा
हा हे का खोटं बोलायला काय?
अरे बाई मी काय मग खोटं म्हणायला लागलो का? तोंड असं करायला काय झालं माझ्यापाशी असं वाकडं?
कुठं करायलंय?
हो उभं राहून का आता कसं केलं असं वाकडं तोंड?
कधी केले?
ते केलंय मग घरामध्ये पडावं दुखायला लागले तर बसावं. हम्म
मला वाव घालायचं धुणं
कशी ते म्हातारी काम करते? किती वय झाले तिचं? तिचं आहे का काम करायचं वय?
दिवाळीला मी वाळू घालते की.
तिचं काम करायचं वय आहे का म्हातारीचं? तरी ती बिचार काय करावं लागतंय मला.
करावं लागतंय. असं वाटत नाही आम्हाला.
हा कामाशिवाय बस वाटत नाही,
ते पुन्हा द्या आई लास्टला देते.
काम करू वाटत नाही ना काय नाही. माझ्यासारखं काम करावं लागतंय दररोज
काय करता?
माझ्यासारखं. हा दररोज माझ्यासारखं काम करावं लागतंय, साव खायला भेटतंय.
हो मी नाही गडी
हा हा
गड्यावर कराय
तस नाही ग, बाया नव्हत्या करीत गावातल्या
नाहीत करत.
बाय. बर
कोण लय वाकडं करेल जाऊ नका सुरू बोल हसत त्या पटावं
हा हा वाघ तो लो लय वाकडं करते तोंड आणि मला मला वापस बोलतीय. आया अय
तिला सांगावं लागल तिच्या बापाला,
हा
तिच्या बापाला सांगावं लागल.
तिच्या लय तर झालंय मला वाकडं बोलायचं.
हा भानशी
त्याला नीट सांग जा, तिच्या माईला बी सांग जा.
हो.
हा मलाच वाकडं बोलती पोरगी, तुला काहीतरी समजून सांगा म्हणा. जाऊ द्या जाऊ द्या म्हणतोय बारकी आहे.
आता येणार आहे मम्मी पप्पा, तुम्ही सांगा.
हा जाऊ द्या जाऊ द्या बारकी आहे.
आ मम्मी पप्पा आता येणार आहेत, सांगा सांगा सांगा.
हा सांगू का खरं? म्हणतो वापस बोलती खरं सांगू सांगू का खरं?
म्हणजे भांडणं लावायचेत ना तुम्हाला?
कोणाला तुला लावायचेत का मग कोणाला?
तुम्हाला लावायचे तर भांडणं लावायचे काय तोंड ते करायला.
वाकडे लायला काय
आदल्या जन्मी काय माकड होतो काय तुम्ही?
कोण तू छोटे माकड एवढे एवढे उंची कोण बकेट आहे ना तोंडावर, बकेट आहे ना तोंडावर.
माकडावानी करायला तोंड तुम्ही? हा माकडावानी तोंड करायला काय झालं मग?
आई वकील नीट सांग, माकड म्हणायला लागली. आई कोण आहे? मी नवरा आहे.
काय मला पटतंय बाबा, काय सांगू मी
तिला नीट सांगायचा
तुझ्या बापाला आल्यावर सांग.
माकड म्हणाली.
हा मला माकडती म्हणते म्हणा तुझी लेक.
तू सांग की तुला नाही काय काय सांगायचं.
मी बी सांगेन की
हा माकड म्हणजे काय बोलायला लागली ती? तुला नीट सांग, पुन्हा मारलं की तुम्ही हे करता. तुला लय मारीन बघा.
मारायचं काय शब्दाचा मार असतोय.
हा मारू का हिला? बकेट हाणू का तोंडावर?
काय मारायचं?
हाणू का? हाणू का तोंडावर?